की फक्त या ठिकाणी गुरुसेवेमुळेच ही कृतार्थता प्राप्त होऊ शकते. एरवी याला कुठलाही सायास किंवा कुठलंही यामागे कुठलंही कारण नाही मला. संतांच्या सेवेमुळेच या ठिकाणी कृतार्थता प्राप्त होते, आत्मलाभाची, अध्यात्म ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते असं माऊली ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी सांगतात. आता वळूया ओवीच्या प्रस्तावनेकडे. ओवीची प्रस्तावना अशी आहे महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी आपला अनुभव व्यक्त करीत असताना ते तुम्हा आम्हाला म्हणून या शब्दाचा वापर करून दोन वाक्याला ती म्हणून हा हे क्रियापद जोडतात तुम्हा आम्हाला पटवण्यासाठी. म्हणून जाणतेने गुरु भजे, म्हणून हे क्रियापद दोन वाक्याला जोडून आपणाला आलेला अनुभव तुम्हा आम्हाला माहिती होण्यासाठी ते सांगतात. माऊली ज्ञानेश्वर महाराज आपल्या शब्दात सांगतात की माझे गुरुवर्य श्री श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या कृपेने मी पूर्णकाम झालो, पूर्णकाम झालो असं गुरु आपल्या असणाऱ्या गुरुला श्रेय देऊन ते म्हणतात. आणि तुम्हालाही तो अनुभव घ्यायचा असेल, तुम्हालाही तो अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही पण संताची किंवा गुरुची सेवा करावं असं माऊली ज्ञानेश्वर महाराज आपल्या शब्दात सुस्पष्ट सांगतात. आणि म्हणून या म्हणून हा शब्द या ठिकाणी काहीतरी मागील अर्थ संदर्भ घेऊन येत आहे. तेव्हा संत हे अनुभवाचेच गुण जगापुढे ठेवतात. अनुभव आले अंगा ते या जगा देत असे किंवा तुका म्हणे चाकूनी सांगे मज अनुभव आले अंगे, अशा शब्दात ते आपली प्रतिक्रिया या ठिकाणी तुमच्या आमच्या समोर निवेदित करीत आहे. हा तर अशा पद्धतीने याही पुढे जाऊन माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी माझे गुरुवर्य निवृत्तीनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या संसार सागरातून तरुण गेलो, तरुण गेलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. हा ज्ञानदेव म्हणे मी.